आरक्षणाचा प्रश्न राहिलाय कुठं? जरांगे पाटील साहेबांचं म्हणणं आहे, जे सगळ्या सोयऱ्यांना समर्थन देणार आहे त्याचं आमचं समर्थन आहे. मग आम्ही कधी विरोध केला? मी तुम्हाला प्रश्न विचारतोय, आरक्षणाचा प्रश्न राहिलाय कुठं? काय प्रश्न राहिलाय? आपली पहिली मागणी होती, ज्या मागणीला मंत्रिमंडळामध्ये माझ्यासारख्या 1998 पासून मराठा आरक्षणाच्या चळवळीतला एक कार्यकर्ता म्हणून मंत्रिमंडळात पहिल्यांदा भूमिका घेतली की हो, निजामकालीन दस्ताप्रमाणे मराठवाड्यात आज कुणबीचे प्रमाणपत्र देण्याची गरज आहे, कारण आज आमचे मराठी भाऊ एकरावरून गुंट्यावर आले, त्याच्यासाठी हे जर सर्टिफिकेट मागत असतील तर हे देणं गरजेचं आहे. ही भूमिका मी स्वीकारली. तो निर्णय झाला. जेवढे सबंध राज्यभर कुणबीचे प्रमाणपत्र मिळाले, अभिमान वाटतो सांगायला या बीड जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सर्वाधिक कुणबींचे प्रमाणपत्र या बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी 70,000 प्रमाणपत्र बीड जिल्ह्यात आतापर्यंत देण्यात आलेत. आतापर्यंत देणं चालूच आहे आणखीन. का हे केलं चुकीचं केलं? आम्ही हे सरकारनं केलं. जरांगे पाटील साहेबांचं आंदोलन होतं, त्या आंदोलनाचा सन्मान सरकारने राखला. पहिली मागणी होती ती मान्य केली. त्याच्यानंतर म्हणले सकल मराठा समाजाला 10% आरक्षण दिलं गेलं पाहिजे. मागताना आकडा जास्त होता, पण कायद्यामध्ये, आणि तो कायदा टिकावा यावेळेस तो सुप्रीम कोर्टाने कसल्याही प्रकारे रद्दबातल केला नाही पाहिजे, ही सरकारने अगोदरच काळजी घेतली. जबाबदारीपूर्वक सांगतोय. विशेष अधिवेशन बोलवलं, कायदा करा. दोन्ही सभागृहात 288 आणि वरचे 58, बाकी जागा रिकाम्या होत्या वरच्या, म्हणजे तिथं आमदार झाले नव्हते, कारण नगरपालिका झाल्या नव्हत्या, जिल्हा परिषद सदस्य झाले नव्हते. म्हणजे नगरसेवकाला जिल्हा परिषद सदस्याला जे आमदार करायचा संधी आहे ते मतदारच नव्हते, त्यामुळे आता ह्या सगळ्या दोन्ही सभागृहातल्या सर्व पक्षांनी हा कायदा केला, कायदा चॅलेंज केला हायकोर्टात. ज्यांनी कोणी केला असेल, ज्याच्या मनात पाप असेल केला, पण हे सरकार आहे की पहिल्या तारखेलाच तो कायदा हायकोर्टात टिकून दाखवून दिला आणि 10% प्रमाणे जाहिराती नोकरीच्या त्या 10%च्या आर्थिकदृष्ट्या मागासलेले म्हणून त्या 10% प्रमाणे जागाची भरती सुद्धा सरकारने चालू केली. तर सरकारच्या मनात पाप आहे. आता आरक्षण राहिलंय कुठं? आरक्षणाचा मुद्दा राहिलेला नाही आहे. आता राहिलंय सगळा सोयऱ्याचं.
बरोबर आहे, जरांगे पाटील साहेबांचं म्हणणं आहे जे सगळ्या सोयऱ्यांना समर्थन देणार आहे त्याचं आमचं समर्थन आहे. मग आम्ही कधी विरोध केला? मी तर सरकार म्हणून मी सरकारचा आभार मानतो की तिन्ही मागण्याचा जरांगे पाटील साहेबांचा सरकारने सन्मान केला. एवढंच नाही तर मराठा समाजाच्या प्रत्येक लहानपासून मोठ्या माणसाचा सरकारने सन्मान केला आणि सगळ्या सोयऱ्याचं सुद्धा जाहीर प्रकटन काढलं, कारण डायरेक्ट GR सगळ्या सोयऱ्याचा काढता येत नाही.